हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. दिवा विझल्यानंतर वाती फेकताय का? वाती फेकत असाल तर थांबा, नाहीतर गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. मग आता जळालेल्या वातींचं करायचं तरी काय? तसेच घरामध्ये धूप, अगरबत्ती, कापूर जाळण्याची योग्य पद्धत कोणती याबद्दलची संपूर्ण माहिती आज जाणून घेऊया. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मसंस्कृतीत दीप प्रज्वलित हे अतिशय शुभ मानलं जातं. पूजन करताना सकाळी आणि सायंकाळी देवासमोर दिवा लावला जातो. दिवा हे तेजाचं प्रतीक मानलं जातं, प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. दिवा लावल्याने पवित्र चैतन्य आणि सकारात्मकता घरात येते. त्यामुळे दिवा लावणं हे आशेचं लक्षण मानलं जातं. प्रत्येकाच्या घरी दिवा लावला जातो, पण तुम्हाला माहिती आहे का, दिवा विझल्यानंतर त्याची जी वात आहे त्याचे सुद्धा हिंदू धर्मशास्त्रात नियम सांगण्यात आले आहेत. आपल्यापैकी बरेच जण दिवा जळाल्यानंतर वात फेकून देतात. त्या वातीचं काय करावं? तर दिवा विझल्यानंतर तिची पेटलेली वात इकडे तिकडे टाकू नये. वास्तविक असं केल्याने आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागतं. आता उरलेली दिवाची वात तीच पुन्हा लावावी का असाही प्रश्न पडतो. दिवा लावणे हे जितकं सकारात्मक परिणाम मानलं जातं तितकंच नकारात्मक परिणाम देखील दिवा विझताना विचारात घेतले जातात. तर शिल्लक राहिलेली वातसुद्धा पुन्हा वापरू नये. दिवा स्वच्छ धुवून दुसरी वात लावावी, पुन्हा तीच वात वापरू नये. पूजेनंतर दिव्यात वात उरली असेल तर कपड्यात बांधून ठेवावी. जर तीच वात आपण वापरली तर त्या वातीवर जमलेली काळीक ही आपल्यावर कर्जाचा डोंगर वाढवते असं म्हटलं जातं, म्हणून तीच वात वापरू नये. त्याचबरोबर या सर्व वाती गोळा झाल्यावर त्या एक कपड्यात बांधून निर्माल्यात टाकावी. रिकामी जागी एखादा खड्डा खोदून तिथे टाकाव्यात. मात्र दिव्याची वात कोणाच्या पायाखाली येऊ देऊ नका याची खात्री करून घ्या. किंवा या वाती नदी नाल्यात फेकू नये असं सांगितलं जातं, कारण जळालेल्या वातीमध्ये आपले ग्रहदोष दूर होऊ शकतात. उरलेली जळलेली वात कधीही कचऱ्यात टाकू नये. आपल्या घरात कधीकधी अखंड वात जळत असते. त्याचबरोबर आपण सकाळ संध्याकाळ सेवा करतो, पूजा करतो. आपण आरती पूजेच्या वेळी कापूर धूप जाळतो.
दिव्यासमोर कापूर, धूप, गुगल लावल्याने घर शुद्ध होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. आता कापूर जाळण्याचा योग्य मार्ग कोणता? तर आरतीच्या वेळी घरात कापूर जाळला जातो. अनेक जण जळत्या दिव्यावर कापूर जाळतात. कापूर नेहमी वेगळ्या पितळी भांड्यामध्ये ठेवून जाळावा. कापराने देवाची आरती करावी किंवा कर्पूर मंत्र म्हणावा. त्याचबरोबर धूप जाळण्याचीही योग्य पद्धत आहे. धूप दोन प्रकारचे असतात. कांडी म्हणजे कोणाच्या आकारात धूप असतो आणि दुसरं हवनमध्ये धूप जाळण्याची पद्धत. धूप कांडी नेहमी पितळेच्या भांड्यात ठेवावी. शेणाच्या गोवऱ्या यामध्ये नेहमी हवन सामग्रीचा धूप जाळावा. मात्र हवनाच्या आधी पूजा करून मगच त्यात धूप टाकावा, नंतरच देवाला धूप अर्पण करावा. यांच्या धुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.